परंतु गेले 8-10 दिवसामध्ये मराठा आरक्षणाचं सर्वेचं काम किती प्रमाणामध्ये झालं? अनेक या महाराष्ट्रातल्या भागांमध्ये सर्वेक्षण झाल्याचं आपल्याला आढळलेलं नाही.
मराठा समाजाचं सामाजिक आणि आर्थिक मागासलेपण तपासण्यासाठी मराठा समाजाचं सर्वेक्षण करण्याचं काम सुरू झालं. खरं तर सरकारच्या वतीनं युद्ध पातळीवर यासाठी प्रयत्न करण्यात आले. राज्य मागासवर्गीय आयोगाच्या वतीनं हे सर्वेक्षण केलं जातंय. घरोघरी जाऊन मराठा समाजाची काय स्थिती आहे, आर्थिक आणि सामाजिक याबाबतची माहिती घेतली जाते. प्रश्नावली यासाठी तयार करण्यात आली होती. मात्र या प्रश्नावलीबाबत आणि एकूणच या सर्वेक्षणाबाबत अनेक त्रुटी राहिल्याचं सुद्धा वेळोवेळी समोर आलेलं आहे. त्यामुळे या सर्वेक्षणाची मुदत ही वाढवून देण्यात यावी अशी मागणी अनेक मराठा संघटनांनी केली आहे. आता आज हा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात भेडसावतो आहे. आज अनेक मराठा संघटना यावर बोलू लागल्या आहेत, कारण आज या सर्वेक्षणाची शेवटची मुदत आहे. आज रात्री ही मुदत संपणार आहे, पण सगळ्याच मराठा बांधवांपर्यंत हे सर्वेक्षण पोहोचलेलं नाही. त्यामुळे याची मुदत वाढवून देण्याची मागणी अनेक मराठा संघटनांनी केलेली आहे. छत्रपती संभाजीराजे यांचा जो पक्ष आहे स्वराज्य पक्ष, या स्वराज्य पक्षाच्या वतीनं अशी मागणी करण्यात आलेली आहे की याची मुदत वाढवून द्यावी. खरं तर काही दिवसांपासून आपण बघतोय की manojjarangepatil यांचा लढा सुरू झाला होता. 7-8 महिन्यांपासून अंतरवली सराटीपासून ते वाशीपर्यंत त्यांचा मराठा मोर्चा निघाला होता. लाखो मराठा बांधव या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. एक प्रकारे सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न या मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आला आणि त्यामुळे सरकारनं सुद्धा अध्यादेश काढला आणि राज्य मागासवर्ग आयोगाला त्या संदर्भात सूचना केल्या आणि तातडीनं या सर्वेक्षणाला सुरुवात सुद्धा झाली. 23 जानेवारीला सुरू झालेलं हे सर्वेक्षण आज अखेर त्याची मुदत संपते आहे. त्यामुळेच एकीकडे हे सर्वेक्षण वाढवून देण्याची, याची मुदत वाढवून देण्याची मागणी अनेक मराठा संघटना करताना दिसून येत आहेत. 2.5 कोटी मराठा बांधवांपर्यंत जवळपास हे सर्वेक्षण करणं अपेक्षित होतं, पण ते आतापर्यंत पूर्ण झालेलं नाही असं सुद्धा अनेकांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता याची मुदत, या सर्वेक्षणाची मुदत खरंच वाढवून मिळते का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे.
जय शिवराय. मी धनंजय जाधव, स्वराज्य पक्षाचा सरचिटणीस. सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणाचं काम सुरू असल्याचं आपण पाहत आहोत, परंतु गेले 8-10 दिवसामध्ये मराठा आरक्षणाच्या सर्वेचं काम किती प्रमाणामध्ये झालं, त्याच्यामध्ये किती यंत्रणा मोठ्या प्रमाणामध्ये होती यावर प्रश्नचिन्ह आहे. आमची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, आपण सर्वेक्षण करण्यासाठी जी यंत्रणा आहे, जे मनुष्यबळ आहे ते वाढविलं पाहिजे. त्याचबरोबर अनेक या महाराष्ट्रातल्या भागांमध्ये सर्वेक्षण झाल्याचं आपल्याला आढळलेलं नाही, ते सर्वेक्षण झालं पाहिजे. आम्ही पुण्यासारख्या शहरामध्ये राहतो, धानोरी असेल, विश्रांतवाडी असेल, या भागांमध्ये शहरी भागात देखील झालेलं नाहीये. त्या पुढे जाऊन हिरडी, मुळशी तालुक्यामध्ये काही गावात हिरडी आहे, सोयरगाव आहे, अशा अनेक गावं आहेत. त्या गावांमध्ये आयोगाच्या माध्यमातून कुणी पोहोचलेलं नाही. आम्ही या गावांचा उल्लेख या कारणासाठी केला की त्या गावांमध्ये दळणवळणाची साधने नाही, त्या गावामध्ये कुठल्याही पद्धतीचं विकासाचं साधन गेलेलं आपल्याला दिसत नाही. आणि सर्वेक्षण जे तुम्हाला करायचंय की मराठा समाज उपेक्षित कसा आहे हे दाखवायचं असेल तर हिरडी सारख्या गावांमध्ये गेलं पाहिजे, त्या भागाचा सर्वे झाला पाहिजे. आणि आतापर्यंत 8-10 दिवसामध्ये झालेल्या सर्वेपेक्षा याची मुदतवाढ देखील झाली पाहिजे आणि त्याचबरोबरीनं याची व्याप्ती देखील सर्वेक्षणाची वाढली पाहिजे. ही स्वराज्य पक्षाच्या वतीनं, मराठा समाजाच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री असतील, ओबीसी आयोग म्हणजे मागासवर्ग आयोग असेल, यांना आमची कळकळीची विनंती आहे, आपण मुदत वाढवली पाहिजे.